भातकुली तालुक्यातील सोनारखेडा येथील पूर्णा नदी पात्रातून अवैधरित्या वाळू तस्करांच्या मुसक्या आवळण्यासाठी तहसीलदार डॉक्टर अजितकुमार येडे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैधरित्या गौण खनिजवर आळा बसण्यासाठी खोलापूर परिसरात ढाळसत्र सुरूच आहे. पूर्णा नदी पात्रातून अवैधरित्या वाळूचा उपसा करीत असताना महसूल विभागाच्या भरारी पथकाला पाहताच वाळू माफियांची नदीपात्रातून पळ काढला. महसूल विभागाच्या भरारी पथकाने फिल्मी स्टाईलने पाठलाग करीत वाळूने भरलेला ट्रक ट्रॉलीसह ट्रॅक्टर जप्त केल्याची कारवाई बावीस जुलैच्या मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. सदर ट्रॅक्टर पुढील कारवाईकरिता खोलापूर पोलीस स्टेशन येथे ठेवण्यात आला. जुबेर खान उस्मान खान, राहणार धामोरी, तालुका भातकुली असे ट्रॅक्टर मालकाचे नाव आहे. कलम तीनशे तेहतीस अन्वये पस्तीस भारतीय न्यायसंहिता प्रवरण अधिनियम एकोणीसशे सहासष्ट, कलम नऊ पॉईंट पंधरा खान खनिज अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न, तीन चारशे एकवीस सार्वजनिक संपत्ती नुकसान अधिनियम तीन व सात अन्वये गुन्हा दाखल. यावेळी तहसीलदार डॉक्टर अजित कुमार येडे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम महसूल अधिकारी संतोष सिंग गिल, मनोज बेले, संदीप निरगुळे, किरण काकड, कोतवाल वैभव चहाकर, पोलीस पाटील मातकर उपस्थित होते.